मित्रो, आपल्या क्षमतांचा, आपल्या कौशल्याचा आणि आपल्या शहाणपणाचा, आपले विचार, भावना, कल्पना आणि आपल्याकडे जे जे आहे ते आणि ज्यांचं ज्यांचं सहकार्य घेऊन आपल्याला पुढं वाटचाल करायला पाहिजे ती केली पाहिजे, याबद्दल कुठलंही दुमत असण्याचं कारण नाही. आपल्या शक्तीनुसार आपण वाटचाल केली पाहिजे. आपल्याला जितकं पचतं तितकं खाल्लं पाहिजे. पण दुसरा 10 पोळ्या खातो, आपण खाऊ शकत नाही, याची खंत बाळगणं हे दुःखाचं कारण आहे, हे मूर्खपणाचं लक्षण आहे. आपल्या आपण पावलाने आपली जितकी क्षमता आहे, जितकं कौशल्य आहे, आपण जितकं देऊ शकतो ते देण्याचा प्रयत्न आपण केलाच पाहिजे. पण जे आपण करू शकत नाही, जे आपल्याला करता आलं नाही आणि जे पुढं करणं शक्य नाही, याला काही नैसर्गिक मर्यादा असतात. या मर्यादेची जाणीव ठेवून वाटचाल करणं हे शहाणपणाचं आणि मानसिकदृष्ट्या स्वस्थ राहण्याचं एक लक्षण आहे. परिपूर्णतेचा ध्यास घेऊन वाटचाल करणं हे वाईट नाही, पण परिपूर्णता प्राप्त करू शकलो नाही, सध्या प्राप्त होत नाही किंवा पुढे होणार नाही, याचं दुःख बाळगणं हे आत्मघातकीपणाचं लक्षण आहे. कारण परिपूर्णता नावाची जी गोष्ट आहे ही व्यक्तिसापेक्ष बदलताना दिसते. प्रत्येकाच्या नजरेत तुम्ही परिपूर्ण कधीच असू शकणार नाही. कोणाच्याही नजरेत तुम्ही परिपूर्ण असू शकणार नाही. उणिवा काढणाऱ्यांना तुमच्यामध्ये अनेक उणिवा दिसू शकतात. तसं तुम्ही स्वतः स्वतःच्याच उणिवा काढत बसला तर तुमच्यातही उणिवा दिसू शकतात. श्रीमंतीचा विचार केलात तर तुमच्या पुढं लाखो लोक आहेत, तुमच्या मागे देखील लाखो लोक आहेत आणि तुमच्या सोबत देखील लाखो लोक आहेत. आता या प्रसंगी आपण काय विचार करायचा? जे पुढं गेलेत त्याचा काही जण द्वेष करतात. हरामखोर पुढे गेलेला आहे, खोट्या पद्धतीने गेला, अमुक पद्धतीने गेला, अशा पद्धतीने गेला, कटकारस्थान करून गेला, पुढे गेला.
झोपेत दगड घालावा तसा आघात केला, असे पद्धतीची एक खंत मानवी मनामध्ये असते. किंवा आता जे जात आहेत ते भ्रष्टाचाराच्या मार्गानं जात आहेत, अमुक मार्गानं जात आहेत, किंवा त्यांच्या बापजाद्याचंच होतं म्हणून जात आहेत. मागं पडलेत ते त्यांच्या मूर्खपणामुळे, त्याच्या अज्ञानामुळे, त्यांच्या आळसेलीपणाने पडलेले आहेत, म्हणून याच्याबद्दलही चिडचिड. हे सगळं डोक्यामध्ये घालून घेऊन आपल्या डोक्याचा कचरा करण्याचं काम केलं जाते. मानवी प्रवृत्तीचा काही प्रमाणातला हा भाग झालेला आहे. तर अशा प्रसंगी आपण काय विचार करायचा सुखी समृद्ध राहण्यासाठी, हा आजचा विषय आहे. 100% काम झालं पाहिजे असं वाटणं साहजिक आहे. झालं तितकं आता झालं, ते विषय, तो टास्क होता, ते काम होतं, ते काल झालं, जितकं झालं तितकं. कालचा जो मॅच होता त्या मॅचमध्ये तुम्हाला जितके रन काढता आले तितके काढले, विषय संपला, तो इतिहास झाला, तुम्ही जिंकलात किंवा हरलात हे सत्य झालं. आता ते काही बदलता येत नाही, भूतकाळ बदलता येत नाही, भूतकाळापासून प्रेरणा घेता येते. पण नाही नाही, मी सेंचुरी मारायला पाहिजे होती, नाही नाही नाही, माझं त्यानं बॉलनं असं गुगली टाकला ना, गुगली टाकला म्हणून नाही, नाहीतर अरे आउटच होत नव्हतं, अरे त्यानं कॅच घेतली नाही तर मी आउट होत होतो की, त्यानं असा थ्रो मारला आणि डायरेक्ट हिट तिरफळा उडवला, नाही तर मी आउट होतो की, अहो यानं गडबड केला आहे माझा सोबतचा बॅट्समन, नाही तर मी आउट होत होतो की, हे शक्यच नव्हतं. <clears throat> आणि या या कारणानं आउट झालो, एवढे एवढे रन यामुळं काढू शकलो नाही. किती तळमळ करत बसलास तर आणि किती चिडत बसलास तर बापू किडीला होऊन जातोस. आता जे झालं गेलं, गंगेला मिळालं, आज नव्या झालं तिथंच आपलं जे जे झालं तिथं सोडून देऊन जे करायचंय त्याच्यावर फोकस करता येणं हे यशस्वी माणसाचं, शहाण्या माणसाचं, सुखी माणसाचं लक्षण असते. पण आपला स्वभाव जर आपण एखादी गोष्ट धरून बसणे, जे की धरून बसलीच पाहिजे, पण जी गोष्ट आपल्याला धारण करायची आहे, प्राप्त करायची आहे, ती गोष्ट धरून बसलीच पाहिजे. परंतु जी गोष्ट आता हातात येत नाही, ती होऊन गेलेली आहे, भूतकाळ हातात आणता येत नाही, फक्त प्रेरणा घेऊन पुढे जाता येते. एवढं शहाणपण आपल्यामध्ये असलं पाहिजे. मग परिपूर्ण नाही याची खंत बाळगून जगणारी माणसं तणावाचे, दुःखाचा डोंगर डोक्यावर घेऊन चालतात. खंत बाळगणे नाही, परिपूर्ण करण्यासाठी आपली क्षमता, कौशल्य, शहाणपण वापरा, 100% वापरा, काय प्रश्न नाही. आणि मग त्याला त्यातून इतकं सगळं वापरून जे काही प्राप्त झाले त्यामध्ये आनंद मानता आला पाहिजे. यस यस, आपण एवढे मार्क मिळवू शकलो, आपलं आपलं त्यावेळी आपल्या वेळेचा आपण अर्थपूर्ण उपयोग केला, आपल्या क्षमतेचा उपयोग केला आणि मी प्रामाणिकपणे त्यासाठी जे काही देणं शक्य होते ते मी दिलेलं आहे. जे काही मिळालेलं आहे त्याचं फळ आहे ते मला गोड मानून घेणं, ही गोड मानून घेण्याची वृत्ती, प्रवृत्ती आणि ज्यांच्याकडं असते ती माणसं सुखी असतात. त्यांना जरी विचारलं का होते जरा फेल झालं तुमचं काम, का होते तुमच्या प्रयत्नाला नाही यश आलं, असं जेव्हा कोणी त्यांना सांगते, जे झालं ते झालं, मला जे करता आलं होतं ते पूर्ण केलं, आता मला त्याच्यावर वेळ नाही विचार करायला, कारण माझ्या हातामध्ये मी हातातून गेलेल्या गोष्टीबद्दल विचार करून हताश होत नसतो, तर ज्या गोष्टी हातात आहे त्या उत्साहाने हातात आणण्यासाठी माझ्यामध्ये जे काही क्षमता, कौशल्य, शहाणपण आहे ते देण्यासाठी कार्यमग्न असतो. असा विचार करून जी माणसं जगतात ती सुखी, समृद्ध आणि यशस्वी होण्याचे प्रमाण त्यांचं जास्त असतं. म्हणून परिपूर्णतेचा ध्यास घेणं वाईट नाही, त्या दिशेनं आपलं 100% देणं वाईट नाही, पण जर ते परिपूर्ण झालं नाही किंवा आपण परिपूर्ण नाही आहोत तर याची खंत बाळगता कामा नये. आपण आता परिपूर्णतेचे काही निकष काय आहेत किंवा आपल्याला जे तुलना करून जगणं आहे ते काय आहे, त्याच्याकडे जे जे नाही ते ते, त्याच्याकडे जे आहे ते आपल्याकडे नाही, यामुळे जर तुम्ही दुःखी होत असाल, तुम्ही त्रास करून घेत असाल, अस्वस्थ होत असाल, चिंता करत असाल, तर तुम्हाला जगातली कुठली शक्ती सुखी करू शकत नाही. कारण स्वतः स्वतःच्या पायावर दगड मारून घेणाऱ्या माणसाच्या पायावरच्या जखमा कोण दूर करणार आहे? त्याला सांगलं तरी बाबा पाय मारून घेऊन ती बाजूला जाऊन मारत बसते. म्हणून म्हणून स्वतःच दुःखी राहायचं ठरवलेल्यांना जगातली कुठली व्यक्ती सुखी करू शकत नाही. आणि त्याला तसं दुःखात राहण्याची जर एकदा सवय लागली तर तो दुःखातच राहतो आयुष्यभर. मग त्या सवयीतून बाहेर आलं तरच आपल्याला दुसऱ्या सवयीचे लाभ मिळतात. म्हणून परिपूर्ण मग मी काय दुसऱ्याकडे जे नाही ते आपल्याकडे असावं यासाठी त्यानं जे काही प्रयत्न केले ते करून आपल्याला जर प्राप्त करता असेल तर आज अवश्य करा, त्याच्याकडून प्रेरणा घ्या, मार्गदर्शन घ्या. पण नाही म्हणून वान झोपून उगं झोपल्या झोपल्या, माय त्याच्याकडे ते आहे ग, माझ्याकडे हे नाही, माय त्याच्याकडे ते आहे ग, तिचा नवरा असा आहे ग माय, माझा नसा नाही माय, माझी बायको अशी आहे माय, त्याची बायको तशी आहे माय. असल्या पद्धतीचा जर विचार सातत्यानं करून करून डोक्याचा कचरा करून घेणं चालू आहे. परिपूर्ण नसल्याचं जसं दुःख आहे तसं परिपूर्ण असल्याचा खोटा देखावा करणं हे सुद्धा दुःखाचं कारण आहे. जे नाही आपल्याकडं ते आहे म्हणून दाखवण्याचा जो खटाटोप आपण करत असतो ते आपल्या दुःखाचं, मानवाचं दुःखाचं कारण आहे. लक्षात आलं? आपला हा जो खटाटोप आहे, आपल्याकडे जी गोष्ट नाही ती आपली आहे असं दाखवण्याचा आणि ती आहेच असं दाखवण्याचा. आपण आर्थिकदृष्ट्या श्रीमंत नाही आहोत समजा, किंवा आपल्याला लोकांनी कोट्याधीश ओळखावं, कोट्याधीश म्हणून ओळखावं, पण आपल्या जवळ कोट्यावधी रुपये नाहीत. मग अशा वेळी आपण कोट्यावधी रुपये असल्याचा भास करणं, तसं लोकांना दाखवणं किंवा कर्ज काढणं, कर्ज काढून आपण तसे कोट्याधीश असल्याचं दाखवणं, उगाच कोटी रुपयाचं कर्ज काढायचं आणि चेक बाळगायचं आहे, एवढे पैसे असतात माझ्याकडे, म्हणजे असं जे दाखवणं दुसऱ्याला दाखवण्याच्या नादामध्ये खोटं खोटं तुमचं आहे ते नक्की दाखवा. तुमच्याकडे डिग्री आहे, हे पहा माझी डिग्री आहे, दाखवा, काय अडचण नाही. तुमच्याकडे श्रीमंती आहे, ठीक आहे, दाखवा, काय अडचण नाही, इतरांना तर प्रेरणा मिळेल. आणि दाखवण्याचा उद्देश इतरावर इम्प्रेशन पाडणं, आपली मिरवणूक व्हावं हा असण्यापेक्षा दाखवण्याचा उद्देश एवढाच आहे की बाबा मी हे अतिशय कष्टातून हे मिळवलेलं आहे आणि मी ज्या कष्टातून, ज्या प्रतिकूल परिस्थितीवर मात करून मी मिळवलेलं आहे, तुम्ही पण मिळवू शकता, हे सांगण्यासाठी दाखवा, काही अडचण नाही, दाखवलंच पाहिजे. ज्यांनी प्रतिकूलतेवर मात करून जे मिळवलेलं आहे ते त्यांनी दाखवलं नाही तर प्रतिकूलतेवर मात करून वाटचाल करणाऱ्यांना प्रेरणा कुठून मिळणार आहे? कुठून आणायची प्रेरणा? मग त्यांनी अवश्य दाखवलं पाहिजे, अवश्य सांगितलं पाहिजे. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये कशा उणिवा होत्या, कसं दुःख होतं, कशी प्रतिकूल परिस्थिती होती, कशी अपमानाची परिस्थिती होती, कशी कटकारस्थानानं तुम्हाला संपवण्याचे प्रयत्न झाले होते, होत होते, त्यातूनही तुम्ही कशी मात केली हे अवश्य दाखवा, अवश्य सांगा. कारण सांगितलं पाहिजे, कारण तशा परिस्थितीत जी माणसं थांबतात, उदास होतात, दुःखी होतात आणि तशा माणसाला तुमचं सांगणं, तुमचं ते यश दाखवणं अतिशय गरजेचं असतं. पण जे नाही तेच दाखवण्याचा प्रयत्न, खटाटोप करणं हे तुमच्या तणावाचं आणि दुःखाचं कारण आहे. अजून माझ्याकडे या गोष्टी नव्हत्या, सध्या नाहीत, पुढे राहणार नाहीत, याचीही खंत उगाच बाळगत बसायचं. एक पोरगा म्हणाला की ती पोरगी माझ्या जीवनात राहायला पाहिजे होती, लय सुखी राहिलो असतो, लय आनंदित राहिलो असतो, नाही म्हणून दुःखी. आणि सध्या एक आहे मला आवडते पण ती पण मिळत नाही, याचंही दुःख. आणि पुढं ती एक आहे ती मिळते की नाही की याचं दुःख. म्हणजे जे नाही ते मिळाले नाही, ते संपली, त्याचं दुःख बाळगणं, सध्या जे मिळत नाही याचं दुःख बाळगणं आणि पुढं मिळत नाही याचं दुःख बाळगणं. आता दुःख बाळगल्यानंतर सुख थोडंच भेटणार आहे. हातामध्ये अग्नी धरून आनंद थोडाच माणसाला मिळत असतो. जे काही धारण करू त्याचे लाभ मिळतात माणसाला. हातून गेल्याचं दुःख बाळगत बसण्यापेक्षा हातात असणाऱ्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करून आपली क्षमता, कौशल्य आणि शहाणपणाचा वापर करत जगणं हे एक महत्त्वाचं कारण आहे सुखाचं, यशाचं. दुसरी गोष्ट, ज्या गोष्टी आपल्या नाहीत, नव्हत्या आणि राहणार नाहीत, त्या गोष्टी खटाटोप करून त्या त्या आपल्या असल्याचा भासवणं हा एक काही जणांचा प्रकार असतो. अय शेती हे नाही, आपली नसली तरी हे संपूर्ण दिसते ना माझी आहे, असं विनाकारणच खोटं आहे. जी गाडी तुमची नाही ते माझी गाडी असल्याचं दाखवणं. जे गोष्टी नाहीतच आपल्या मालकीच्या, त्या आपल्या मालकीच्या असल्याचा आविर्भाव आणणं आणि दाखवणं हे सुद्धा आपल्या तणावाचं आणि दुःखाचं कारण असते. म्हणून ओढून ताणून खर्च करून, अनावश्यक खटाटोप करून आपण कसे दुसऱ्यापेक्षा वेगळे आहोत, आपण दुसऱ्यापेक्षा कसं दुसऱ्यासारखं नाही आहोत, वेगळे आहोत हे दाखवण्याचा, दुसऱ्यापेक्षा पुढं जाण्याचा अवश्य प्रयत्न करा. त्याने जर प्रयत्न करत नसेल तर तुम्ही प्रयत्न केला तर तुम्ही पुढे पुढे जाणारच आहात. परंतु तुम्ही जी गोष्ट तुम्ही करणार नाही, स्वप्रयत्नाने मिळवणार नाही, पण दुसऱ्याने मिळवलेली माझी आहे म्हणून दाखवणं, हा जो ओढून ताणून मोठेपणा दाखवण्याचा. एका फेकू प्राचार्य होता आणि त्या प्राचार्याला कवडीची अक्कल नव्हती, तरी पण तो जे काही दुसऱ्यानं केलेलं आहे ते मीच केलं दाखवण्याची त्याची अतिशय धडपड. दुसऱ्याचं काम घेऊन हे साहेब मी केलं केलं साहेब हे हे असे जे कुत्रं जसं एखादं मागं लागून ते हाड चघळण्याचा प्रयत्न करते ना, तसं जे आपलं नाहीच, आपण केलेलं नाही, ते दुसऱ्यानं केलेलं मी केलं म्हणून दाखवण्यासाठी जो काही खटाटोप होता तो अतिशय केविलवाणा खटाटोप लोकांनी अनुभवलेला आहे. तर सांगण्याचा हेतू हा आहे की जे नाही, जे दुसऱ्यानं केलं याने केलं म्हणून सांगा. तुम्ही केलं असेल तर प्रामाणिकपणे तुम्ही यासाठी एवढा वेळ दिला, एवढं मार्गदर्शन केलं, तुम्ही सांगा, काय अडचण नाही. पण ज्याच्यात आपलं योगदानच नाही, शून्य योगदान आहे, लक्षात आलं, आपण इथं जन्माला आलेलोच नव्हतो तेव्हा ज्या गोष्टी या देशामध्ये घडल्यात त्याही गोष्टी मीच केल्यात. एखाद्या कॉलेजमध्ये आपण नसण्या अगोदर ज्या गोष्टी झाल्यात, नाही नाही ते पण मीच केले, मीच साहेब साहेब मीच, आदरणीय मीच. म्हणजे हे जे काही धंदा आहे हा धंदा अतिशय खतरनाक धंदा आहे. या धंद्यापासून जितकं दूर राहता येईल तितकं सुखी राहता येईल. दुसऱ्यांचं लेकरू ही माझंच लेकरू आहे असं दाखवणं जसा मूर्खपणा ठरतो. हां, त्याला पुत्रवत प्रेम करा, त्याला पुत्रवत सहकार्य करा, त्याला प्रेरणा द्या, प्रोत्साहन द्या, हे वेगळी गोष्ट, पण ते माझंच होय दाखवण्याचा, त्याचा आम्ही जैविक पिता आहे हे दाखवण्याचा जसा दाखवणं जसं हे खोटं ठरते, कारण जे त्याच्यामध्ये जर DNA केलं तर म्हणजे तुम्ही जी गोष्ट केली नाही ते दाखवलं आणि ते जर तपासलं तर तुम्ही खोटे ठरता. त्यामुळं खोट्याचा खटाटोप हा दुःखाचा, वेदनेचा भाग असतो. याच्यापासून जास्तीत जास्त दूर राहण्याचा प्रयत्न करा. आता तुम्ही टीम लीडर असाल, ठीक आहे, सांगा तुम्ही या टीम लीडर होतो, या सगळ्यांच्या तुम्ही आता मॅचचे टीम लीडर आहात, कॅप्टन आहात. तर तुम्हाला जर कॅप्टनचं काय काम असते, यांनी एवढे रन काढले सांगणं, यांनी एवढी बॉलिंग छान केली आणि एवढे विकेट्स घेतले म्हणून सांगणं, यांनी चांगल्या पद्धतीचं क्षेत्ररक्षण केलेलं आहे, फिल्डिंग छान केली आहे आणि आणि सगळ्यांनी आम्ही जे एकरूपतेनं काम केलं आहे म्हणून हे आम्हाला मॅच जिंकता आला, ह्याचं सगळं श्रेय सगळ्यांना जाते. हे सांगणं कॅप्टनचं काम आहे. नाही नाही नाही, मीच मीच बॅटिंगही मीच केलो, बॉलिंगही मीच केलो, क्षेत्ररक्षणही मीच केलो, सगळंच साहेब, आदरणीय साहेब, मी सगळंच. अरे मूर्खा, तिथं 11 खेळाडू असतात, एकट्यानं कसं मॅच जिंकता येते? हे तरी ज्यानं सांगणारा मूर्ख असला तरी किंवा ऐकणारा तरी मूर्ख असू नये, त्यांना किमान सांगता आलं पाहिजे, बाबा मॅच हे 11 जणांची असते, त्यामध्ये तू किती रन काढलास एवढं सांग, त्यामध्ये किती तू फोर जात होते तिथं ते अडवलास, तू तू काय केलंस ते आधी सांग. हां, तुझं मी प्रेरणा, प्रोत्साहन, मार्गदर्शन असेल तर ते मान्य करतो, बाकीचं सगळंच कसं काय? एकट्याची मॅच असते, एकट्याची मॅच नसते. तसं टीमवर्कसुद्धा एकट्याच असत नाही. ही जाणीव ठेवणं आणि त्या पद्धतीने जगणं आणि ज्याचं श्रेय त्याला देऊन मोकळं होणं हे मानसिक समाधानाचा, सुखाचा आणि जसा तो आत्मप्रतिष्ठेचा भाग आहे. स्वतःच्या नजरेत बेस्ट राहते माणूस. अरे मी काही कोणाचं श्रेय घेतलेलं नाही, ज्याचं त्याला देऊन टाकलेलं आहे आणि मग मी जे काही केले तेवढं सांगितलेलं आहे, काय हरकत नाही, तुम्ही सांगू शकता. मी यासाठी हे मॅच, समजा मॅचचं उदाहरण एवढ्यासाठी देतो की ते लक्षात येतं लवकर म्हणून, की समजा या मॅचसाठी जे काही खर्च आला ते किती खर्च दिला तुम्ही, तुम्ही सांगू शकता. दुसऱ्यांनी 1000 रुपये दिले, मी 10,000 दिले, ठीक आहे, काय हरकत नाही, तुमचं तिथं योगदान आहे. त्यानंतर या सगळ्यांना एकत्र करून सातत्यानं प्रेरणा प्रोत्साहन दिलं, आपण जिंकलंच पाहिजे हे सांगितलं, ठीक आहे, त्याचं पण तुम्ही करू शकता, ते पण सांगू शकता. तुम्ही त्यामध्ये बॅटिंग करताना एवढे रन काढले ते पण सांगू शकता. तुम्ही इतके बॉल जात होते, तुम्ही क्षेत्ररक्षण करताना, ते तुम्ही सांगू शकता. म्हणजे तुमच्या प्रयत्नाने जे काही शक्य आहे ते ते तुम्ही सांगू शकता. समजा तुम्ही <clears throat> फोर जात होता, तुम्ही अडवलात आणि त्याच वेळी तो अडवल्यानंतर तुम्ही <clears throat> ball इकडे जे त्रिफळा असतात, क्रीज असते, तिकडे पाठवलात आणि त्यावेळेस तुम्हाला एखाद्याने हातात घेतला बॉल आणि त्याला रनआउट केलं, तुमच्या विरोधकांना, पुढच्या <clears throat> संघातल्या खेळाडूला बाद केलं, त्यामध्ये तुमचंही श्रेय आहे, कारण तुम्ही पळत गेलात, बॉल आणलात आणि फेकला त्याच्याकडे, दुसरा तुमचा जो खेळाडू आहे सहकारी, त्यानं तो कॅच केला आणि पटकुन्या <clears throat> त्रिफळा उडवला, यामध्ये दोघांचंही श्रेय आहे, काही अडचण नाही.
अतिशय दोघांचं श्रेय आहे. पण ते तर दोघांचंच श्रेय आहे का? नाही, त्या मॅचचं पण श्रेय आहे. कारण तुम्ही समजा दोघंच राहिला असतात, ते त्या दोघंच राहिला असतात तर तुम्ही कदाचित तिथं थांबू शकला असतात, बराचसा बा दुसरीकडे थांबला असता तुम्ही, तिकडून ते बॉल निघून गेला असता आणि इकडून गेला असता त्यावेळेस तुम्ही याला तो बॉल देऊ शकला नसतात. म्हणजे सांगण्याचा हेतू हा आहे की आपल्या यशामध्ये अनेकांचा सहभाग असतो, अनेकांचं योगदान असते आणि आपल्या यशामध्ये कोणाकोणाचं योगदान आहे याची जाणीव असून त्या दिशेनं ती जाणीव घेऊन वाटचाल करणं आणि त्या जाणीवेतून ज्यांचं ज्यांचं श्रेय आहे त्यांना त्यांना देत पुढं जाणं हे लहानपणाचं लक्षण नसते, तर हे मोठेपणाचं लक्षण असते मित्रो. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी, या जगाचा, या सृष्टीचा विचार केला, या ब्रह्मांडाचा विचार केला तर आणि ते बघितलं, हे सगळं ब्रह्मांडाचं दर्शन बघितलं, विश्वरूप दर्शन जर बघितलं, त्यामध्ये आपण एक फार छोटा भाग आहोत. या छोट्या भागाने जितकं काही क्षमता, कौशल्य, शहाणपण देता येईल ते ते द्यायचं आणि त्याचा आनंद घ्यायचा आणि जे काही आपल्यासोबत आहेत छोटे भाग त्यांचंही मोठेपणा जे जे आहे ते ते उजागर करत पुढे जाणारी माणसं उजळ माथ्यानं जसे जगतात तसं आत्मिक शांती, समाधान, आनंदाने जगू शकतात. तर या संदर्भामध्ये <clears throat> मी जे काही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे ते आपण गोड मानून घ्या. धन्यवाद.